नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Railway Recruitment Board Bilaspur, Government of India, Ministry of Railways यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. दक्षिण पूर्व मध्य railway, South East Central Railway, कार्मिक विभाग, मंडल रेल प्रबंधक कार्यालय बिलासपूर, तर यांच्या इथे engagement of a Act Apprenticeship in the South East Central Railway Bilaspur Division for the year of twenty four twenty five under Apprenticeship Act nineteen sixty one and Apprenticeship Rule nineteen sixty टूनुसार इथे वॅकन्सीज निघालेल्या आहेत अप्रेंटिसशिपसाठी. सो जे विद्यार्थी I T आयचा सेकंड इयरला असतील किंवा जे पासआउट झालेले असतील, त्यांच्यासाठी रेल्वेमध्ये अप्रेंटिसशिप करण्याची ही सुवर्णसंधी आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ नक्की घ्यावा. Online application through the website. Website आहे W W dot apprentice apprenticeship India dot G O V dot in. यात बारा तीन दोन हजार चोवीस ते चौदा चार दोन हजार चोवीस, चौदा ए बारा मार्च ते बारा एप्रिलच्या आत तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. यासाठी फॉर्म हे ओपनिंग झालेली आहे ऑलरेडी. वॅकन्सीज इथे लक्षात घ्या. कार्पेंटर कार्पेंटर या पदाचा अडोतीस वॅकन्सीज आहेत. कोपा या डिव्हिजनच्या शंभर वॅकन्सी आहेत. ड्राफ्ट्समॅन सिव्हिल दहा वॅकन्सी आहेत. इलेक्ट्रिशियन एकशे सदोतीस वॅकन्सी आहेत. इलेक् इलेक्टमेक याच्या पाच वॅकन्सी आहेत. फिटर यांच्या एकशे सत्याऐंशी वॅकन्सी आहेत. मशिनिस्ट चार वॅकन्सी आहेत. पेंटर बेचाळीस वॅकन्सी आहेत. प्लंबर पंचवीस वॅकन्सी आहेत. मेक रॅक पंधरा वॅकन्सी आहेत. त्याचबरोबर एस एम डब्ल्यू चार वॅकन्सी आहेत. स्टेनो सत्तावीस वॅकन्सी आहेत. स्टेनो हिंदी एकोणीस वॅकन्सी. डिझेल मेकॅनिक बारा वॅकन्सी आहेत. टर्नर चार वॅकन्सी आहेत. वेल्डर अठरा वॅकन्सी आहेत. वायरमॅन ऐंशी वॅकन्सी आहेत. त्याचबरोबर केमिकल लॅबोरेटरी असिस्टंट चार वॅकन्सी आहेत. डिजिटल फोटोग्राफर दोन वॅकन्सी आहेत. अशा टोटल सातशे तेहतीस वॅकन्सीसाठीचं ही ॲड इथे निघालेली आहे. Education and technical qualification must have tenth pass असणं गरजेचं आहे. Must have I T I course त्या ट्रेडमध्ये तुमचा असणं गरजेचं आहे. एज लिमिट या पदासाठी जे आहे, the candidate should have completed fifteen years, पंधरा वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम चोवीस वर्ष असणं गरजेचं आहे. Upper age limit relax five years, पाच वर्ष एस सी एस टीसाठी आणि तीन वर्ष O B C non creamy layer कॅन्डिडेटसाठी असेल. दहा वर्ष पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी असणार आहे.
तर बर्थ डेटसुद्धा इथे रिलॅक्सेशनच्या दिलेल्या आहेत. The period of apprenticeship एक वर्षाची असणार आहे. एक वर्षापर्यंत तुम्हाला अप्रेंटिसशिप दिली जाईल. Criteria for preparing the merit list selection असेल. The following criteria prescribe preparation for the merit list of selection, taking the average of the percentage marks obtained by the candidates both matriculation with minimum fifty percent aggregate marks and I T I examination, giving equal to weightage to both. यानुसार सिलेक्शन होईल. Candidate must fill their tenth and I T I marks on the portal in qualification section, otherwise your application will be automatically rejected. No fill any other higher qualification. दुसरं कुठलंही क्वालिफिकेशन भरायचं नाही आहे तुम्हाला. डायरेक्टली तुम्हाला दहावी आणि I T आयचे मार्क्स फक्त भरायचे. The selected candidates or if he is minor, his graduation has be enter into the contract of apprenticeship with the employer. So अशा पद्धतीच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. लास्ट डेट बारा एप्रिल आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला फॉर्म फिल करणं गरजेचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.